हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी पांढरे माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, यात्रेची तयारी चालू झालेली आहे. म्हणजे चालू त्याच्यासाठी ना माळवं वगैरे सर्व आणलेलं आहे मामाने, वांगे, घेवडा, बटाटो वगैरे. फक्त आम्ही खारं वांगं करणार आहोत. हे एक्स्ट्राचं माळवं आणले मामाने, असू देत म्हणून. तरी पण बघूया आता घेवडा करायचं म्हटलं तर करूया. आणि मामा शेळ्या राखाय गेल्यानंतर बघा एवढा छान असा मस्त मध आणलेला, पण कामाच्या नादातून मला तरी तो का खायचा नाही झाला. बघू आता संध्याकाळी जसा होईल तसा खायचा, नाही तर अण्णा आहेच राहणार आहे तो शेळ्यांसाठी. तर इकडे बघू शकता भाकरी वगैरे सकाळच्या थोड्या केलेल्या आहेत, मला अजून 50 भर भाकरी करायच्या आहेत. तर त्या भाकरी वगैरे करून घ्यायच्या. आणि
कशा आहात सर्वजण? तर चला, ही माळवती काय काय आणले ते तर तुम्हाला दाखवले. तर चला आता मी भाकरी वगैरे करून घेते, कारण यात्रेची तयारी करायची आहे, बॅगा पॅक करायच्या आहेत. तर चला आता भाकरी करून घेते आणि मगच तुमच्याशी गप्पा मारते. Bye bye.
तर इकडे बघू शकता मी टमॅटो छान असे धुवून घेतलेत. तर आता मी बनवणार आहे त्यांची टमॅटोची चटणी. तर हा व्हिडिओ एडिट करताना थोडासा तुम्हाला, कारण मी यात्रेत आहे आता सध्या, यात्रेत असताना मी एडिट करते हा व्हिडिओ, तर तुम्हाला थोडासा ओवीचा वगैरे आवाज येईल. तर इकडे बघू शकता छान अशी मस्त मी टमॅटोची चटणी करणार आहे चुलीवरची. तर इकडे छान मस्तपैकी चूल वगैरे पेटवून घेतली आणि लोखंडाच्या कढईमध्ये छान असे टमॅटो भाजून घ्यायचे आणि मस्त चटणी करायची. पण मी चटणीही दाखवली नाही आहे तुम्हाला, सॉरी बरं का, कारण पुढे व्हिडिओतलं सांगते मी, कारण मला शूट करायला जमलं नाही आहे त्यावेळेस सगळं व्यवस्थित. पण रेसिपी नक्की शेअर करेन. टमॅटो चटणी वगैरे करून घ्यायची होती म्हणून त्याच्या घाईत मला तुम्हाला चटणी दाखवायची नाही जमली, कारण मी पुढे शूटच केलं नाही आहे चटणीचं, तेच सांगते तुम्हाला आत्ता सांगते. तर इकडे बघू शकता छान असे मस्त मी एक 10 17-18 टमॅटो घेणार आहे, म्हणजे 15-16 तर आहेत हे टमॅटो, तेवढे घेणार. छान असे मस्त भाजून घेणार मी. हे इकडे बघू शकता जाळ आणि धूर संगटच निघतोय त्याचा. छान मस्त लालसर भाजून घेऊन ना त्याचे साल वगैरे काढून घ्यायचे छान आणि झणझणीत मस्त अशी टमॅटोची चटणी करणार चुलीवरची. तर चुलीवरचं जेवण तर प्रत्येकालाच आवडतं. छान मस्त अशा तिळाच्या भाकरी वगैरे करायच्या होत्या, पण मला जमल्या नाही आहेत करायला, कारण मला भरपूर बाळ रडत होतं. सार्थक पण खूप त्रास देतो, त्याला कोणतरी घेऊन बसायला लागतं. तर इकडे बघू शकता तुम्ही, मी एवढ्या भाकरी केलेल्या जेवण वगैरे करून पण एवढं भाकरी म्हणजे 50-60 तर भाकरी होत्याच त्या, कारण भरपूर होत्या त्या. तर इकडे बघू शकता मी पहाटे 3ला उठलेली आहे आत्ताची. आणि मेहंदी मला सिंपल साधी, मला मेहंदी डिझाईन येत नाही, पण जशी येते तशी मी मात्र काढलेली आहे. मला मी कुठे म्हणजे मला काढा म्हणून मी कोणाकडे जात नाही, कारण मला जशी येते तसे मी करते. कारण माझी झोप पूर्ण झाली नव्हती, झोपायलाच 11 वाजलेल्या, कारण आई तिने आलेले 11ला, म्हणून झोप पूर्ण झाली नव्हती. तिकडे पाणी ठेवलेलं बघा मी इकडे चूल पेटवून, इकडे दिसतेच तुम्हाला, म्हणजे गाडगं ठेवलेलं पाण्याचं आणि तिकडं पाणी तापतंय. आणि मी आता जाळच घालत बसणार आहे कारण चुलीला, कारण झोप तर लागणार नाही. आता 3 वाजलेले आहेत आणि सगळा स्वयंपाक वगैरे करायचा, इकडे भांडे वगैरे घासायचे. तर इकडे फायनली सगळं तयार झालेलं आहे. म्हणजे सगळं तयार म्हणजे मी तयारी करते भाजीची वगैरे. चहा ठेवला बाहेर आणि आई इकडे चहा पिते आणि आई करणार आहे चपाती. आपला सार्थकसुद्धा आमच्यासोबत उठलेला बघा. खूप त्रास देतात पोरं, मी जेव्हा उठते तेव्हाच उठतात ते पण. आणि मी पण चहा बिस्किट खाते, पहाटे पहाटे 4ला चहा पिते. तर इकडे बघू शकता छान असं भज्याचं पीठ मी भिजत पण घातलेलं, कारण भजी टोमॅटो चटणी आईनं मिरचू आणि शेंगाच्या पोळ्या तिकडूनच आणलेल्या. मग मी इथं भाकरी भजी भरलं वांगं आणि टोमॅटो चटणी एवढं मी इथे करणार होते. तर इकडे आई करते चपाती, मामा आहे मसाला करून देत आहेत मला. म्हणजे सगळे उठलेले घरातले, कोणीच झालेलं नव्हतं. तर इकडे बघू शकता सगळे तयारी झालेली आहे. आणि इकडे बघा आईने सगळं पॅक करून घ्यायची तयारी केली. अण्णाला ठेवायचं पण होतं ना, मग त्याच्यामुळं अण्णा राहणार होता, त्यालाही 20-25 भाकरी ठेवल्या, 10-12 शेंगाच्या पोळ्या.
फायनली सगळं तयार झालं. आता आम्ही चाललो बघा, आवरलं सगळं, सर्वांचं आवरलं आहे. तर चला, रात्रभर कोण झोपलं नाही, आम्ही तर 3ला उठलो. तर चला, सगळा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला भेटेल, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला बाय.
तर इकडे बघू शकता दिवस मस्त असा छान दिवस उगवतो. इकडे सगळी तयारी चाललोय आता आम्ही. तर चला बाय. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण हा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण मला पुढे शूट करायचं जमलं नाही आहे. तर चला बाय, जय बाळूमामा.